उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे बुधवारी 28 जानेवारी रोजी सकाळी बारामतीत विमान अपघातात निधन झाले आहे. दरम्यान शुक्रवारी बारामती येथील विद्याप्रतिष्ठानमध्ये ज्या ठिकाणी अजित पवारांना अग्नी दिला गेला तेथे राख सावडण्याचा विधी पार पडला. या विधीनंतर आमदार rohitpawar यांनी आपल्या काकांसाठी एक भावनिक पोस्ट लिहिली आहे. रोहित पवारांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय की माननीय अजितदादांनी जिथं विकासरूपी फुलांची बाग फुलवली तिथंच त्यांची राख सावडण्याची वेळ येईल असं कधी स्वप्नातही आलं नाही. पण नियतीच्या क्रूर खेळापुढे कोणाचं काही चालत नाही. अजितदादांची ती दुर्दैवी बातमी आल्यापासून अद्यापपर्यंत डोकं सुन्न झालं आहे. मन बर्फासारखं थिजलंय. काय झालं, कसं झालं आणि का झालं या विचाराचं मनातलं काहूर थांबत नाहीये. आपल्यात आत्तापर्यंत जे जे काही संभाषण झालं, चर्चा झाल्या, विशेषतः शेवटच्या काही दिवसांमध्ये झालेल्या भावनिक चर्चा, हे सगळं काही एखादा टेप रेकॉर्डर प्रमाणे सारखं सारखं कानात घुमतंय. जणू काही तुम्हीच अदृश्य स्वरूपात बोलत आहात असा भास होतोय. तुमची ती काम करण्याची शैली, प्रशासनावर पक्की मांड, राजकारणावर मजबूत कमांड, परखड स्वभाव, होला हो आणि नाहीला नाही न करता जे असेल ते स्पष्ट सांगून समोरच्या व्यक्तीसोबत राजकारण न खेळण्याची पद्धत, कामाचा झपाटा, वेळेचं काटेकोर नियोजन या सगळ्याचं आम्हाला अक्षरशः कौतुक आणि आश्चर्यही वाटायचं. सत्ता असो किंवा नसो, कायम तुमचा दरारा वाटायचा, आदरयुक्त भीती असायची. तुमचा सार्वजनिक वावर बघून तुम्हाला न भेटलेल्या अनेकांना तुम्ही फणसासारखे कठोर वाटायचात. पण तीच व्यक्ती जेव्हा तुमच्या संपर्कात यायची तेव्हा फणसातील रसाळ आणि मधुर गऱ्याप्रमाणे तुमचा स्वभाव पाहून ती तुमच्या प्रेमात पडायची. याचे आम्ही साक्षीदार आहोत. पण अचानक काय झालं? 2 दिवसांपूर्वी महाराष्ट्राचा गाडा हाकणारा, दररोज भेटणाऱ्या शेकडो माणसांना मदत करणारा, त्यांची कामं करणारा, पहाटेपासून रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या विकासाचाच ध्यास घेणारा, सामान्य माणसासाठी वाऱ्याच्या वेगाने ऊर फाटेस्तोवर धावणारा पहाडासारखा माणूस असा एका क्षणात कसा निघून जाऊ शकतो? या प्रश्नाने डोक्याचा भुगा झालाय. पण काही प्रश्नांची उत्तरं मिळत नसतात असं म्हणतात. पण माननीय अजितदादांच्या विकासाचा वेगच कदाचित नियतीला आवडला असावा आणि म्हणूनच अजितदादा लोकांसाठी धावत असतानाच त्याच वेगानं नियतीने त्यांच्यावर झडप घातली असावी. या नियतीबाबतच माझी तक्रार आहे. ती कुठं करायची हे कळत नाही. पण माझा त्या नियतीला प्रश्न आहे. आमच्यासारखे लाख नेते नेले असते तरी चाललं असतं, पण आमचा लाखाचा पोशिंदा तू असा का चोरून नेला? एका क्षणात तू लाखो जणांच्या लाखो स्वप्नांची राख का केलीस? दे ना उत्तर.
अजितदादा, तुमच्याविषयी देखील माझी तक्रार आहे. 2 दिवसांपासून महाराष्ट्र अक्षरशः स्तब्ध आहे. प्रत्येकाच्या डोळ्यातला अश्रूचा पूर कमी होत नाहीये. हुंदके आणि आक्रोश ऐकून काळजात चर्र होतंय. आपल्या जाण्यानं पाठीमागे दुःखाचे असे पाट वाहतील याची चिंता अजितदादा तुम्ही का केली नाही? एरवी कुणी थोडं जरी चुकलं तर त्याला चार चौघात झाप झाप झापणारे तुम्ही त्या नियतीलाही त्याच जरबेच्या आवाजात का नाही खडसावलं? महाराष्ट्राची अजून कित्येक कामे बाकी असताना वेळ न घेता तू अशी आलीच कशी? दादा, तुमचा आवाज ऐकूनच ती नक्की घाबरली असती, पण तुम्ही तिलाही नाराज केलं नाही. मोकळ्या मनानं तिलाही माघारी पाठवलं नाही. आलेल्या प्रत्येकाचं काम करायचं हेच तर तुमचं वैशिष्ट्य होतं. पण 2 दिवसांपासून दुःखाच्या पुरात आकंठ बुडालेला महाराष्ट्र पाहून त्या नियतीलाही नक्कीच पश्चाताप होत असेल. दादा, काय बोलू? आज तुमची राख जमा करत असताना वाटत होतं की फिनिक्स पक्षाप्रमाणे तुम्ही या राखेतूनही अचानक त्याच रुबाबात उभे राहाल आणि नेहमीच्या खर्जातल्या आवाजात म्हणाल, अरे वेड्यानो, का अश्रू ढाळताय? मी तुमची गंमत करत होतो. एखाद्या संकटाला सामोरं जाण्याची तुमची किती तयारी आहे हे मॉकड्रिल प्रमाणे चेक करत होतो. आता उठा, कामाला लागा. महाराष्ट्रासाठी, इथल्या सामान्य माणसासाठी आपल्याला खूप काम करायचंय. चला, उशीर नका करू. दादा, कुठं हरवला तुम्ही? तुम्हाला घट्ट मिठी मारायची. लव you दादा.